मालक, वारस, नामनिर्देशित. नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मी Advocate Mahesh Kabra. आजचा विषय आहे वारस आणि नामनिर्देशित व्यक्ती. नामनिर्देशित व्यक्ती नॉमिनी संपूर्ण मालक ठरतो का? नॉमिनी आणि वारस यामध्ये फरक काय? नॉमिनी केवळ विश्वस्त असतो का? बँका व इतर ठिकाणी वारस हक्कदर्शक नॉमिनी नेमला जातो. त्याचे हक्क आणि जबाबदारी यांची माहिती घेऊया. SUPREME COURT च्या काही निवाड्या आधारे वारस आणि नॉमिनी यामधील फरक समजून घेऊया. रुग्णालयातील मृत्यूनंतर मयताच्या चीजवस्तू कोणाला सोपविणे याबाबत वाद उपस्थित झाला होता. त्यामध्ये वारस प्रमाणपत्र न्यायालयाने दिले होते. SUPREME COURT ने प्रतिपादन केले की वारस प्रमाणपत्र मर्यादित उद्देशाकरिता आहे. वारस प्रमाणपत्रानुसार मालकी ठरविता येणार नाही. मूळ कायदेशीर वारसांना संदर्भ मिळकत देण्याचे कर्तव्य वारस प्रमाणपत्र धारक किंवा नॉमिनी यास करावे लागेल. केवळ वारस प्रमाणपत्र मिळविले म्हणून ती व्यक्ती मालक ठरत नाही. संदर्भ CK Pralhad विरुद्ध स्टेट ऑफ कर्नाटका. आता रामचंद्र तलवार विरुद्ध देवेंद्र कुमार तलवार यांचे प्रकरणाची माहिती घेऊया. आईच्या मृत्यूनंतर दोन्ही भावांनी बँक खात्यावर हक्क सांगितला व वाद झाला. एका मुलाचे नाव नॉमिनी म्हणून दिलेले होते. SUPREME COURT ने ठरविले की नॉमिनी यास मयताचे खात्यामधील रक्कम खातेदाराचे जागी स्वीकारण्याचा हक्क मिळतो, परंतु नॉमिनी मालक झाला, हक्कदार झाला असे समजता येणार नाही. बँकिंग रेग्युलेशन कायदा बँकिंग बाबत लागू पडतो, त्याचा वारस मालकी तरतुदींशी संबंध नाही. त्यामुळे नॉमिनी म्हणून मयत खातेदाराची रक्कम स्वीकारली तरी मूळ मालक असलेल्या कायदेशीर वारसांना सोपविणे बाबत वारस हक्क तरतुदी लागू राहतील. आणखी एका निवाड्याची माहिती घेऊया. संदर्भ श्रेया विद्यार्थी विरुद्ध अशोक विद्यार्थी यांचे प्रकरण.
वाटप आणि मनाई हुकमाचा दावा दाखल होता. त्यामध्ये मयत पतीचे नॉमिनी यास विमा भरपाई रक्कम केवळ स्वतःकडे ठेवण्याचा अधिकार आहे का, असा प्रश्न होता. SUPREME COURT ने स्पष्ट केले की मयताच्या वारसांना नॉमिनीने स्वीकारलेली रक्कम दिली पाहिजे, कारण कायदेशीर मालकी हक्क केवळ वारसांनाच मिळतो. नॉमिनी याची भूमिका विश्वस्त, ट्रस्टी सारखीच असते. त्यामुळे प्रत्येक नॉमिनी हा संपूर्ण मालक होऊ शकेल असे नाही. धन्यवाद. कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा. इतर मराठी, हिंदी, इंग्रजी व्हिडिओकरिता भेट द्या.